नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. बारा डिसेंबर ते सोळा डिसेंबर दोन हजार सहा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा बारामती, पन्नासावं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा. यामध्ये गुणवडी गावचा सुपुत्र ऑल इंडिया चॅम्पियन लालासाहेब गावडे यांचा चिरंजीव पैलवान राजेंद्र गावडे यांची कुस्ती या स्पर्धेत झालेली होती. ती कुस्ती तुम्हाला आज आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर उपमहाराष्ट्र केसरी अतुल पाटील असेल, महाराष्ट्र चॅम्पियन अमोल काशीद असेल, यांसारख्या अनेक दिग्गज पैलवानांच्या कुस्त्या आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती लवकरात लवकर तुम्हाला पाहायला मिळतील. मागच्या आठवड्यात केतकी निमगावचं मैदान दोन हजार दोन सव्वीस डिसेंबर दोन हजार दोन साली झालेलं हे तुम्हाला लाईव्ह दाखवलेलं आहे. नक्की सगळ्यांनी हे मैदान लाईव्ह टाकलेलं आहे, ते बघा आणि आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जुन्या अनेक व्हिडिओज पाहायला मिळतील आणि नक्की आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला आपण सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
खजिनदार सुरेश पाटील सर यांच्या शुभ हस्ते.
आणि या कुस्तीसाठी ऑफिशियल आखाडा प्रमुख प्राध्यापक राजीव मते, सरपंच विनायक पाटील, साईड पंच ज्ञानेश्वर शिंदे, क्रीडाधिकारी तानाजी पाटील आणि कंट्रोलर
सुरेश पाटील सर या. दशरथ धुमाळ आहेत.
शांतीलाल मोरे.
टकले वकील साहेब यांना उत्तम पाटील कोल्हापूर शहर, प्रदीप शेळावर जागावर
पावणे राजेंद्र गावडे पुणे जिल्हा लालपट्टी, याच मातीतला, याच भूमीतला, याच पांढरीचा आणि खंडो चिंचणकर कल्याण निळी पट्टी.
धुमाळ साहेब, गरीब चेअरमन धुमाळ साहेब यांच्या शुभ हस्ते. टकले साहेब, ऍडव्होकेट टकले साहेब आणि सुरेश पाटील महाराष्ट्राचे कुस्ती खजिनदार या तीन पाहुण्यांनी दिलीपराव काटे सर यांना विनंती आहे.
आणि सुंदर किती सेकंद
प्रदीप शेवाळे सातारा काश्यप.
पंधरा आलेला आहे. केवळ पंचवीस सेकंदामध्ये राजेंद्र गावडे याच भूमीतला, याच मातीतला, याच पांढरीचा ऑल इंडियाच्या गावडे यांच्याकडून.